आता घराघरात अशी परिस्थिती आहे, आपलं गावच काय, राज्यच काय, देशच काय, या जगामधला प्रत्येक तरुण हा एका आभासी जगामध्ये जगतोय. म्हणजे कुठंतरी दोन तीन तरुण एकत्र येतात, हातामध्ये मोबाईल असतो. आपलं सुदैव आपल्या काळात मोबाईल नव्हता आणि त्या काळात मोबाईल नव्हता तरी साऱ्या गोष्टी कशा व्यवस्थित चालायच्या. तुम्हाला आठवत असेल की सुरुवातीला black and white T V होता. म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस टी व्ही आला तो कृष्ण धवल black and white T V होता. वर एक अँटेना असायचा आणि रामायण महाभारत मालिका सुरू झाल्या की घरातील दोघे तिघे ती मालिका पाहायचे. एक जण दरवाजात उभा राहायचा आणि घरातला कोणीतरी एक जण मालदावर बांबू घेऊन उभा राहायचा अँटेना फिरवायला. म्हणजे टीव्हीमध्ये जास्त मुंग्या दिसल्या की घरातल्यांनी ओरडायचं, त्याला सांग अँटेना फिरव. मग दारातला त्याला सांगायचा अँटेना डावीकडं फिरव, उजवीकडं फिरव. आणि मग तो तो फिरवत राहायचा टीव्ही जोपर्यंत स्पष्ट दिसत नाही तोपर्यंत. टीव्ही स्पष्ट दिसायचा पण तोपर्यंत मालिका संपलेली असायची. आणि मग मालदावरचा म्हणायचा, आता उद्या माझी वेळ आहे मालिका पाहण्याची, आता तुमच्यातलं कोणीतरी वर बांबू घेऊन उभा राहा. म्हणजे इतकं सगळं अव्यवस्थितपणा होता, फारशी सुविधा नव्हती. त्यावेळेस एक सह्याद्री नावाचं चॅनल होतं, तुम्हाला आठवत असेल जुन्या लोकांना. बातम्या सरकारी असायच्या, म्हणजे भ्रष्टाचाराच्या बातम्या त्यात नसायच्या. म्हणजे त्या काळात भ्रष्टाचार नव्हता असं नाही, होता, पण चॅनल सरकारी होतं म्हणून ते सांगत नसायचे. आता सगळे खाजगी चॅनल्स आल्यामुळं होण्याआधी ते सांगतात असं होणार आहे, कारण त्यांना आता चोवीस तास बातम्या द्यायच्या. आता बातम्या देणं हा विषय काही चोवीस तासाचा नाही. बातम्या अशा आधीमध्ये द्याव्यात, दिवसातून एखाद्या वेळेस, किंवा एकदा पूर्वी रेडिओवर बातम्या लागल्या की दुसऱ्या दिवशीच लागायच्या किंवा संध्याकाळी लागायच्या. चोवीस तास जर बातम्या द्यायच्या तर कुठलीही किरकोळ गोष्टीची बातमी होते, त्याला ब्रेकिंग न्यूज म्हटलं जातं. लोकांना तिथं समोर बसवलं जातं, खेळवलं जातं. ते टीव्हीमध्ये शेतकऱ्यांसाठी एक कार्यक्रम असायचा, आमची माती आमची माणसं. छान कार्यक्रम असायचा. आमचे सगळे शेतकरी बंधू ते पाहायचे. आत्महत्या कुणीही करत नव्हतं. म्हणजे तो कार्यक्रम इतका साधा आणि सुंदर होता की तो आमच्या मातीशी निगडीत होता. आता आमची झालेली माती आणि आमची माणसं असं काहीसं सुरू झालेलं आहे, इतके चॅनल्स आले तरी. पण जुना काळ इतका सुखाचा आणि समाधानाचा होता. नंतर आता तर इतकी प्रगती झाली आहे, तुम्हाला आश्चर्य वाटत असेल की प्रत्येक जुनी पिढी असं सांगते नवी पिढी बिघडलेली आहे. म्हणजे ही प्रत्येक पिढी म्हणते बरं का. ज्यावेळेस तुम्ही तरुण असाल त्यावेळेस तुमच्या आधीचे ज्येष्ठ लोक असंच म्हणत असतील, पण पुढची पिढी ही मागच्या पिढीपेक्षा समृद्ध असते, ती छान असते, चांगली असते. पण जुन्या पिढीला वाटतं ती बिघडलेली आहे. आता सुद्धा आपल्या सगळ्यांचं मत तरुणांविषयी असंच आहे की ही पिढी जरा अनिर्बंध झालेली आहे, बिघडलेली आहे. आणि मला वाटतं यात कुठंतरी वास्तवता आहे. त्याचं कारण असं आहे, पूर्वी तुम्हाला आठवत असेल, तुम्ही शाळेत जाताना आपल्या पाठीवर दप्तर असायचं. दप्तर म्हणजे सॅक नावाचा विषयच नव्हता. कुठल्या तरी युरिया सुफला गोण्यापासून तयार केलेलं, म्हणजे आपण त्या खताचे ब्रँड अँबॅसिडर होतो, आपण प्रचार करायचो, माझ्या पाठीवर सुफला आहे, युरिया आहे. त्यामध्ये एक पाटी असायची. शाळा सुद्धा सारवायची, म्हणजे गुरुजी असे छान धोतर, नेहरू टोपी असं गुरुजींचा पेहराव असलेले गुरुजी असायचे आणि गाव त्यांना सांभाळायचं, कारण गावामध्ये सुशिक्षित लोक फार कमी होते. कुणाच्या घरी पत्र आलं तर गुरुजी ते पत्र वाचून द्यायचे, कुणाच्या घरी सोयरीक आली तर गुरुजी तिथं हजर राहायचे लग्न लागेपर्यंत. कुणी आजारी असेल आणि दुर्दैवानं त्याचा अंत झाला तर अंत्यविधीपर्यंत गुरुजी हजर असायचे. इतकं सगळं वातावरण वेगळं होतं. आणि शाळेचं नाव होतं जीवन शिक्षण विद्या मंदिर. नंतर ते जीवन शिक्षण गेलं, जिल्हा परिषद नाव झालं आणि सगळं वाटोळं सुरू झालं. एक जुना काळ जो होता, तुम्ही जर आठवत असेल, एक सकस काळ होता. मधली सुट्टी असली की तुम्ही बोरं खायला जाल, जांभळं खायला जाल, साबरीचे बोंड घ्यायचे, ते मातीत घोळसायचे, त्याचे काटे काढायचे, ते खायला जायचं. शाळा सारवायची असेल तर आपण शेण आणायचो, मुली सारवून घ्यायच्या, कुणीतरी आपल्यातला धटिंगन मुलगा पाणी आणायला असायचा. आताची मुलं गेम खेळतात पण ते कुठं जांभळं खायला जात नाहीत, बोरं खायला जात नाहीत. त्यात मोबाईलमध्ये सगळं आहे, जांभळीचे झाडं आहेत, बोराचे झाडं आहेत. आपण मैदानी खेळ खेळायचो, क्रिकेट खेळायचो, लोणपाट्या खेळायचो, सूरपारंब्या खेळायचो, पोहायचो. त्यावेळेस नदीलाही भरपूर पाणी असायचं. म्हणजे मला तर इथं तुमच्या इथं पाणी पाहून खूप आनंद झाला, कसं की होईना पाणी आहे. आमचा नगरकडचा भाग प्रचंड दुष्काळी आहे. आता पुढचा दीड महिना कसा काढायचा ही आम्हाला प्रचंड चिंता आहे. म्हणून इकडं आल्यानंतर मला तुम फार सुदैवी वाटले तुम्ही की सगळा परिसर हिरवा आहे. आता आम्हाला काही हिरवं दिसणार नाही. पिण्याचा पाण्याचा विषय नाही तर तिथं शेतीला पाणीच नाही, सगळं कोरडं आहे. हजार हजार फूट बोर घ्यावा लागतो तेव्हा कुठं पाण्याचा टिपूस लागतो, अशी परिस्थिती आहे. परंतु हा जुना काळ गेल्यानंतर ह्या नवीन काळामध्ये इतका बदल का झाला की तुम्हाला आठवत असेल की शाळेमध्ये जाताना आपला जर कपडा फाटलेला असेल तर आई त्याला रफू करायची, बारीक सुईनं शिवायची. कारण तिला असं वाटायचं की माझ्या मुलाला बाकीचे नावं ठेवतील, हसतील की याचे कपडे फाटके आहेत, हा कुणाचा मुलगा आहे, याच्या आईचं नाव काय, आपल्या घराची प्रतिष्ठा जाईल जर मुलाचे कपडे फाटलेले दिसले तर. आता तुम्ही जर आजूबाजूला पाहिलं, आजूबाजूला कशाला, आपल्याच घरात पाहिलं, तुम्ही नीट पहा, चांगली पॅन्ट हजार रुपयाला आहे आणि फाटलेली दोन हजाराला आहे.
पॅन्ट जेवढी फाटलेली तेवढी महाग. तुम्ही जर मुलांचे कपडे पाहिले, मांडीवर फाटलेला असेल, दुसऱ्या तरुणांना कशाला नावं ठेवता, आपले त्याच मार्गाने निघालेले आहेत. मग हे सगळं जर पाहिलं तर असं वाटतं की पूर्वी फाटलं की घराची प्रतिष्ठा जायची, आता जेवढं जास्त कपडे फाटलेले तेवढी घराची प्रतिष्ठा वाढायला लागली आहे. म्हणजे आता शहरामध्ये मम्मी सांगते, त्या समोरून ज्या पाच सहा मुली येत आहेत, ती मधली जिचे सगळ्यात जास्त ते फॅशनेबल फाटलेले कपडे नाही का, ती माझी मुलगी आहे. ही मम्मी अभिमानानं सांगते, कारण आता जास्त फाटलंय तर प्रतिष्ठा वाढली. असा उलटा काळ सुरू झाला. म्हणून मला एक शंका नेहमी येते की जशी पृथ्वी सूर्याभोवती फिरते आणि पुन्हा तिथे येते, हा जुना काळ आता पुन्हा येणार आहे. ज्या काळामध्ये तुम्ही जगलात, तुम्ही लहान होतात, सोय नव्हती, सुख नव्हतं, पण समाधान होतं. आता फक्त सुख आहे, समाधान नाही. पण पृथ्वी जशी फिरते तसा तो काळ आता परत कसा येईल? आपले आदिवासी लोक कपडे घालत नव्हते, ते जंगलामध्ये राहायचे. नंतर हळूहळू लज्जा निर्माण झाली. मग ते आपल्या शरीराभोवती झाडाचे पानं, वलकले, झाडाच्या साली गुंडाळायला लागले. हळूहळू लज्जा वाढत गेली, कपडे घालायला लागले लोक, पूर्ण कपडे. आता आपल्या पिढीपर्यंत पूर्ण लज्जा आहे म्हणून पूर्ण कपडे घालतायत. आता जर तुम्ही आजूबाजूला निरीक्षण केलं, पुन्हा कपडे कमी कमी व्हायला लागलेत. आणि अजून चार पाच दहा पिढ्यानंतर माणूस पुन्हा आदिवासी सारखा राहील. त्यावेळेस तो अज्ञानामुळे राहायचा, आता विज्ञानामुळे राहील. फरक एवढाच असेल, पण जुना काळ पुन्हा येईल. आपले आदिवासी लोक कच्च्या भाज्या खायचे, कारण त्यावेळेस मसाल्यांचा शोध लागलेला नसायचा. पण जशी जशी जिभेला चव यायला लागली, त्यात मसाले टाकायला लागले, मिरच्या टाकायला लागले, इतके मसाले झाले आज सगळ्यांचे पोटं बिघडायला लागले. आणि आज पुन्हा लोक कच्च्या भाज्या खायला लागले की नको बुवा, आता कच्च्या भाज्याच चांगल्या असतात, कच्च्याच खाऊ. हे जे सगळं चाललंय, मला वाटतं जुनी पिढी, जुना काळ पुन्हा हळूहळू हळू आता आपल्याकडे येतोय. पूर्वी भाषा नव्हती. तुमचे तुमचे आजोबा असतील, तुमचे वडील असतील, ज्यावेळेस भाषेचा शोध लागलेला नसेल की माणसाला आनंद झाला की ते काय करायचे, कारण शब्द नव्हते. मग भिंतीवर मोराचं चित्र काढायचं. मोराचं चित्र काढलं म्हणजे या घराला आता आनंद झालेला आहे. ही चित्रलिपी होती, चित्राची लिपी होती, भाषा नव्हती. आता भाषा इतकी अफाट भाषा झाली झाली आता मोबाईलमध्ये जर तुम्ही पाहिलं पुन्हा चित्रलिपी सुरू झाली. कुणाचा वाढदिवस असेल तर माणसं फुलं टाकतात, कुणी गेल्याचं समजलं तर श्रद्धांजली म्हणून तेच फुलं टाकतात. आमच्याकडे फुलाची कमी नाही, मोबाईलमधले फुलं कधीच संपणार नाहीत. आणि भावना इतकी व्यक्त करतात ना पटकन, नुसतं समजलं ना तो गावातला अमुक माणूस सिरियस आहे की लगेच त्याला श्रद्धांजली वाहून मोकळे होतात. मग बाकीचे बरोबर बरोबर श्रद्धांजली वाहतात. मग कोणतरी म्हणतं अरे नाही बाबा अजून तो आहे, असं असं आहे का? म्हणजे आपल्याला इतकी घाई झालेली की कधी एकदाचा आलेला माणूस आम्ही घालतो आणि सगळ्यात आधी मी कधी सांगतो लोकांना, इतके आतुर झालेले आहेत तरुण. मग व्हॉट्सअप असेल, आता तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी माहीत असतील, यात काय काय आहे, यात सगळं जग आहे. आणि तरुण एकदा बसले आणि यातली एखादी साईट उघडली की अलिबाबाच्या गुहेसारख्या सगळ्या साईट साईट साईट्स त्यात हरवून जातो. यातल्या बाया, चकचकीत बाया, सुंदर साड्यांच्या बाया, फॅशनेबल बाया पाहून आता आमच्या मुलांना आमची आई सुद्धा कुरूप वाटायला लागली. की आमच्या तरुणांना वाटतं माझी आई फाटक्या साडीची आहे, दंडाचं लुगडं नेसते, अडाणी आहे, या बाया किती सुंदर आहे. अहो आपली आई सुद्धा त्यांच्यापेक्षा सुंदर दिसेल कधी, तिनं जर मेकअप केला, नीट राहिली. पण ती जर मेकअप करत बसली तर तुझं पोट कोण भरेल, तुला खायला दोन घास कोण देईल? कारण तिला तुझ्यासाठी मेकअप करता येत नाही, तिला तुझ्यासाठी चांगलं राहता येत नाही. ती चार दंडाचं लुगडं घालील पण तुला कॉलेजात जायला चांगला ड्रेस देईल. तुझे वडील फाटकं धोतर घालतील पण तू कॉलेजला जातो बाळा, तुला चांगली जीनची पॅन्ट पाहिजे, कारण मुलं हसतील, ते म्हणतील कोणाचा मुलगा आहे, माझं नाव येईल, तुझी प्रतिष्ठा जायला नको, तू नीट राहा. आपली इतकी चांगली भावना आहे, पण ती भावना मुलं जपतात का, हा फार मोठा प्रश्न आहे. म्हणून मला नेहमी असं वाटतं की गावोगावामध्ये महाराज इतके सप्ते होतात, इतकं अध्यात्माचं ज्ञान दिलं जातं. आपल्या संतांनी हा समाज जागृत करण्यासाठी इतके अभंग रचले, इतके भजनं रचले, इतक्या ओव्या रचल्या, खेड्यापाड्यामध्ये गर्दी व्हायला लागली. आता काही लोक सांगतात आता विज्ञान इतकं वाढले की देवच नाही. अहो देव नाही हे सिद्ध करून तुम्ही काय करणार आहात? तुम्ही किती शोध लावले, तुम्ही किती शोध लावा, एक शोध तुम्हाला कधी लागणार नाही. तुम्ही माणसाचा अंत कधी थांबवू शकत नाही. मग माणसाचा मृत्यू तुम्ही कसा थांबवत नाही? कोणीतरी अदृश्य शक्ती आज जगामध्ये आहे आणि त्या अदृश्य शक्तीलाच देव म्हणतात. खरं म्हणजे देव दगडात नसतो, देव आपल्या मनात असतो. म्हणून आपण म्हणायचं नाही ही कशाची मूर्ती आहे, कृष्णाची मूर्ती आहे. अहो तो कृष्ण आमच्या मनात आहे म्हणून त्या मूर्तीमध्ये आम्हाला कृष्ण दिसतो. मला वाटतं जुन्या लोकांमध्ये ही आध्यात्मिक ताकद होती आणि एक भीती होती. गावाला एक भीती होती, गावाला एक वेस होती, गावामध्ये दरारा होता. पाटील होते, पूर्वी सुद्धा सरपंच होते. अहो पूर्वीची निवडणूक किती छान व्हायची, गटतट नसायचे, जो चांगलं काम करतो तो सरपंच. आता काही विचारू नका, म्हणजे आचारसंहितेमुळे मी त्याच्यावर काही बोलतच नाही. पण तुम्हाला एक गंमत त्यातली सांगतो गावातली, जी आमच्याकडं नेहमी आम्ही सांगत असतो की निवडणूक जवळ आल्यावर एका सामान्य माणसाला असं वाटलं तो बिचारा समाजसेवा करायचा. आता निवडणूक जवळ आले की काय होतं, गावागावात अशा काही टोळ्या असतात, ते कोणी दिसलं का त्यांना म्हणतात नमस्कार आमदार, नमस्कार खासदार, नसताना बरं का, कारण नसताना. आणि दोन तीनदा म्हटलं की यालाही हळूहळू वाटायला लागतो मी त्या लायकीचा आहे. अशी ती टोळी होती. मग त्याच्याकडून खर्च वगैरे सुरू होतो. हा सामान्य माणूस आपली समाजसेवा करत होता. त्याला गावातील लोक म्हटले या वर्षी तुम्ही आमदारकीला उभे राहा. तो म्हटला माझ्याकडे दोन एकराचा तुकडा आहे, त्यावर माझं भागतंय, गावामध्ये जे काम पडेल ते मी करील, मला राजकारणात पडायचं नाही. ती टोळी म्हटली नाही, अहो तुमचं इतकं नाव झालंय परिसरात, तुम्ही नुसते उभे राहा, सगळे मतं तुम्हाला पडतील. बिचाऱ्याला बोलून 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 एकदाचा उभा केला.
प्रचार सुरू झाला. तो सामान्य माणूस आपला हात जोडत सगळ्यांना फिरायला लागला, मी उभा आहे, मी उभा आहे. बाकीचे म्हटले तुम्ही लोकांचं इतकं काम करता, चांगलं झालं उभे आहात. निवडणुकीला शेवटचे दोन दिवस राहिले निवडणुकीसाठी. आणि ती टोळी त्यांना म्हटली आता हे शेवटचे दोन दिवस फार महत्वाचे आहेत. म्हणे काय करायचं? म्हणे आता पैसा पाहिजे, अगदी जवळ आले, तुम्हीच निवडून येणार, थोडा पैसा पाहिजे. म्हणे माझ्याकडे पैसा नाही. म्हणे म्हणे अरे बाबा त्याच्यावरच मी पोट भरतोय, कशाला विकायला सांगता? नाही नाही म्हणजे थोड्याहून तुम्ही पडाल, जमीन विकून टाका. म्हणे इतक्या लवकर गिऱ्हाईक कोण मिळेल? म्हणे आम्ही पाहून ठेवलंय. गावात असती अशी टोळी, पाहूनही ठेवतात. दोन एकराचं गिऱ्हाईक विकून टाकली जमीन. या पैशाचं काय केलं त्यांनाच माहीत. आणि यांना त्यांनी एक सांगितलं की सामान्य माणूस वर गेला पाहिजे, नेहमी तेच तेच चेहरे कशाला, सामान्य माणूस वर गेला पाहिजे. निवडणुकीचा दिवस उगवला, सामान्य माणूस हात जोडून उभा राहिला, खूप लोकांनी त्यांना नमस्कार घातला. निवडणुकीचा निकाल लागला, सामान्य माणसाच्या घराभोवती प्रचंड गर्दी जमली. कुणाच्या हातात हार आहे, कुणाच्या हातात फुलं आहेत. आणि एक जण दुसऱ्याला असं म्हटला, थोड्या मताहून पडले म्हणून इतकं वाईट वाटून घ्यायला नको होतं, खुशाल यांनी फाशी घेतली. मग दुसरा म्हटला आपण काय सांगितलं होतं, सामान्य माणूस वर गेला पाहिजे. लावला की नाही वर? गावागावात असे सामान्य माणसं वर लावण्याचा कार्यक्रम असतो. आता तुमच्या गावात ते नसेल मला माहित नाही, पण आमच्याकडेच आहे, इथं नसेल अशी मला अपेक्षा आहे. पण आमच्याकडे सामान्य माणसं दर पाच वर्षांनी एकदा तरी वर लावतात. मग आपल्यात जर क्षमता नसेल आपण त्या फंदात पडू नये. कारण राजकारण हे फक्त देशात नाही, राज्यात नाही, आपल्या घरात सुद्धा ते असतं. म्हणून त्या गोष्टीपासून आपण नेहमी जपून राहायला पाहिजे. कारण आपण असे वंशज आहोत, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत. अहो या देशामध्ये Swami vivekananda नावाचा एक एकोणचाळीस वर्षाचा तरुण असा होऊन गेला ज्याने हिंदू धर्माचा प्रसार भारतामध्ये केला. त्यांचं चरित्र जर आपण वाचलं तर चकित व्हाल. आणि आमच्या तरुणांनी ते चरित्र वाचलं पाहिजे. तुम्ही ते विवेकानंदांचं एक दोन पुस्तकं घरात नेऊन टाका, झालं, मुलगा मोबाईल खेळेल, एखादं पान तरी वाचेल, पण त्याला वाचू द्या. एकोणचाळीस वर्ष वय असताना विवेकानंदांचा मृत्यू झाला. एकूण दहा भावंड होते. वडील वारल्यानंतर आई भुवनेश्वरीने हे दहा भावंड कसे सांभाळायचे, भिक्षा मागून पोट भरायचे. त्या काळामध्ये आपल्याकडे एक रोटी तयार केली जायची जी महिना महिना टिकायची, अशी कडक व्हायची ती रोटी. आणि कोणी घरासमोर याचक आला की त्याचा एक तुकडा तोडायचा आणि त्या याचकाला द्यायचा. हा छोटासा नरेंद्र भिक्षा मागायला गेला की त्या घरातील ती स्वामिनी गृहिणी त्या रोटीचा तुकडा तोडून त्याच्या पात्रामध्ये टाकायची. या नरेंद्रला इतकी भूक लागलेली असायची की बाजूला होऊन तो पटकन तो तुकडा तोंडात घालायचा, चावायचा. तो तुकडा विटेसारखा कडक झालेला असायचा. जिभेला चिरा पडायच्या, टाळूला चिरा पडायच्या, तोंडातून रक्त यायचं.
आणि मग नरेंद्र नदीकाठी जायचा, त्या भांड्यामध्ये नदीचं पाणी घ्यायचा, ते तुकडे भिजवायचा आणि तो लगदा गिळायचा. असं पोट भरलं या नरेंद्र नावाच्या माणसानं. आणि त्याला एकच गुरु भेटला, रामकृष्ण परमहंस, जे कालिका मातेचे भक्त होते. लोक त्यांना वेडे म्हणायचे, पण ते सांगायचे मला माता भेटते, कालिका माता मला भेटते. आणि नरेंद्र त्यांना एक दिवस म्हटले, तुम्हाला जर खरोखर कालिका माता भेटते तर माझ्या घरात अशी परिस्थिती आहे, माझी आई उपाशी आहे, माझे भावंड उपाशी आहे, आम्हाला दोन वेळेचं खायला तरी तुझी तुमची कालिका माता देईल का? आणि मग रामकृष्ण परमहंस नरेंद्रांना एकच म्हटले की तूच कालिका मातेला म्हणून बघ, कालिका माता नक्कीच तुला काहीतरी देईल. आणि मग गुरुवारच्या दिवशी नरेंद्र त्या कालिका मातेच्या मंदिरामध्ये गेले. रामकृष्ण परमहंस त्यांना म्हटले, आज जा, ध्यानस्थ हो, कालिका मातेला माग की माझ्या कुटुंबाची काहीतरी सोय कर, कालिका माता तुला नक्की काहीतरी देईल. नरेंद्र कालिका मातेसमोर गेला, त्यांना हात जोडले. त्याला एकच मागायचं होतं की माझी आई, माझे भावंड उपाशी असतात, आमच्या दोन वेळेच्या जेवणाची सोय कर. त्यांना हात जोडले, डोळे मिटले आणि त्याच्या तोंडून एकच वाक्य बाहेर पडलं, हे माते मला भक्ती दे, मला वैराग्य दे, मला बुद्धी दे. काय झालं त्याला समजलंच नाही. तो बाहेर आला. रामकृष्ण परमहंस म्हटले, मागितलंस का दोन वेळेचं जेवण कुटुंबासाठी? तो म्हटला नाही, माझ्या तोंडून वेगळंच काहीतरी बाहेर पडलं. म्हणे अरे बाबा नीट एकाग्र हो आणि पुन्हा माग. पुन्हा नरेंद्र कालिका मातेसमोर गेला, पुन्हा त्यांना हात जोडले, पुन्हा तेच वाक्य त्याच्या तोंडून बाहेर पडलं, हे माते मला भक्ती दे, वैराग्य दे, बुद्धी दे. त्याच्या तोंडून असं कधीच बाहेर पडलं नाही की माझ्या कुटुंबाची सोय कर. आणि मग रामकृष्ण परमहंस हसायला लागले, म्हणे बाळ तू या जगामध्ये संसार करण्यासाठी, प्रपंच करण्यासाठी आलेला नाही, तुझ्या हातून या समाजाची सेवा घडणार आहे, तू खूप मोठा कोणीतरी होणार आहे. तुझ्या तोंडून कालिका मातेसमोर घरच्यांसाठी काहीही बाहेर पडणार नाही, तू किती वेळेस मागितलं तरी. तो नरेंद्र पुढं अमेरिकेत गेला, हिंदू धर्माची पताका तिथं त्यानं फडकावली आणि संपूर्ण भारतामध्ये त्यांचा सगळ्यात आवडता विषय होता युवक, हे तरुण. कारण त्या काळामध्ये परिस्थिती अशी असायची, लग्नाची मिरवणूक निघाली, वराती निघाल्या, लोक बेधुंद नाचायचे, प्रचंड दारू प्यायचे, स्त्रिया नाचायच्या, एकमेकांना अश्लील बोलायचे. हा छोटासा नरेंद्र ते पाहायचा की आपल्या हिंदू धर्माची एवढी अवनती, इतकं वाईट हे चाललेलं, तो त्यांच्यात सामील झाला नाही. त्यानं एक ठरवलं, आपल्या धर्माची अवस्था बदलायची, आपला धर्म असा नाही, असा ओंगळवाना नाही, म्हणून तो त्यातून बाहेर पडला. म्हणून आजच्या लोकांनी सुद्धा जिथं जिथं वाईट पाहिलं त्यात सामील न होता मला हे थांबवायचंय, मला हे बंद करायचंय, मला याच्या विरोधात काहीतरी करायचंय, ही भावना ज्यावेळेस आमच्यामध्ये निर्माण होईल त्यावेळेस खरोखर हे तरुण घडतील. आता मला पुन्हा पुन्हा तरुणांकडे जाऊन पुन्हा पुन्हा परत यावं लागतंय, कारण ऐकायलाच ते नाहीत. परंतु एक गोष्ट मात्र खरी आहे की कुटुंब व्यवस्था जपताना आता आपल्यावर फार मोठं घराघरामध्ये, फक्त शहरच नाही, ग्रामीण भागात परिस्थिती बरी आहे, अजून तरी तरुण घाबरून आहेत, मुलं घाबरून आहेत, परंतु शहरातली परिस्थिती तुम्हाला काय सांगायची. अहो तुम्ही बातम्या वाचत असाल, ज्यावेळेस शहरामध्ये पुण्यासारख्या ठिकाणी एक म्हातारा ज्याचा प्रचंड वाडा होता पुण्याच्या मध्यवस्तीमध्ये, मुलगा अमेरिकेत होता, बायकोला घेऊन आला आणि त्यानं बाबांना सांगितलं की भारतामध्ये एकट्या म्हाताऱ्यानं राहणं आता धोकादायक आहे. तुमच्याकडे आपल्याकडे एवढी संपत्ती आहे, वाडा आहे, तुमच्यावर हल्ला होईल, चोर येईल, तुम्हाला मारून टाकतील, हे सगळं विकून आपण अमेरिकेत जाऊ. ते म्हणे नाही, मला भारतातच राहायचंय, मला तिकडे करमणार नाही. नाही म्हणे आपण जाऊ, इथं काय करता, तिकडे सुखात राहा, अमेरिकेत फार मजा आहे, म्हातारे कसे छान राहतात, तिकडच्या सत्तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या सुद्धा मेकअप करतात, सुंदर राहतात, त्यांच्या दृष्टीनं आयुष्य म्हणजे छान आहे, तिकडे जगा, इथं भारतात काय राहतात. म्हातारा तयार झाला, महिनाभरामध्ये वाडा विकला, कोट्यवधी रुपये आले, बाबांना घेऊन हे मुलगा आणि सून अमेरिकेला निघाले, विमानतळावर आले, बाबांना एके ठिकाणी बसवलं, विमानाचं काय ते पाहून येतो म्हणून दोघे गेले, ते परत आलेच नाहीत. एक दोन तीन तासानं बाबांना जाणीव झाली, सगळा पैसा घेऊन मुलगा आणि सून निघून गेलेले आहेत. आता ते बाबा एका वृद्धाश्रमात आहेत. विमानाचा आवाज आला की ते आता वर पाहतात, विमानाकडे पाहतात. त्यांना अजूनही असं वाटतं, या विमानात माझं पोरगं आलंय, ते मला घेऊन जाईल. बाकीचे त्यांना सांगतात, तू वर पाहूच नको, तुझ्या आयुष्याचं विमान वर जाईल, पण आता तुला न्यायला विमान येणार नाही. हा विनोद नाही, ही गोष्ट नाही, हे वृत्तपत्रात आलेल्या या बातम्या आहेत, ह्या भयान बातम्या आहेत. हे कुठेतरी काळ बदललाय म्हणजे किती बदललाय की एखादे वडील वारल्यानंतर ज्यावेळेस परदेशातल्या दोन मुलापैकी धाकटा मुलगा आला, आईनं विचारलं थोरला कुठे आहे, त्यानं सांगितलं आमच्या दोघांचं असं ठरलंय, वडिलांच्या वेळेस मी यायचं आणि तुझ्या वेळेस तो येणार आहे. म्हणजे तुमचा अंत्यविधी सुद्धा मुलांनी वाटून घेतलेला आहे. ही खरी परिस्थिती आहे, आपण याच्यापासून नाकारू शकत नाही. आणि मग आपण कुठेतरी देवाचा धावा करतो, अध्यात्माच्या नादी लागतो. म्हणून पुन्हा पुन्हा मला हेच वाटतं की भारतामध्ये इतके मंदिर आहेत, आमच्या लोकांचा देवावर इतका विश्वास आहे, मग हा जो बदलणारा काळ आहे हा सुधरत नाही. याचं कारण काय आहे? त्याचं कारण हे आहे की गावामध्ये इतके मोठे कार्यक्रम असून, व्याख्यानं असून सुद्धा तरुण तिथे येत नाहीत. ते कसे येतील हे महत्वाचं आहे. म्हणून मी एके ठिकाणी सांगितलं होतं, त्या पुण्याला साहित्य संमेलनाला सुरुवातीला गर्दीच नव्हती, त्या अध्यक्षाच्या भाषणाला कुणीच नव्हतं, असे एवढेच लोक होते. आणि तिसऱ्या दिवशी भयंकर गर्दी होती, लोकांनी खुर्च्या तोडल्या. कारण काय, सुरेखा पुणेकर बाईंचा लावणीचा कार्यक्रम होता.
म्हणजे लोकांची आवड पहा बरं का. मग मी त्याच्यानंतर त्यांना एक मजेशीर असा सल्ला दिला होता, आता असं करा म्हटलं, या अध्यक्षांचं भाषण जर ऐकायचं असेल तर पुढच्या वेळेस असं करा, एक माईक इकडे ठेवा, दुसरा तिकडे ठेवा, पुणेकर बाईंची एक लावणी सुरू करा, म्हणजे लोक येऊन बसतील, टाळ्या वाजवतील. लावणी संपली की अध्यक्षांचं थोडं भाषण ठेवा, चार पाच दहा ओळीचं भाषण झालं की भाषण बंद करा, पुन्हा लावणी सुरू करा, म्हणजे लोक बसून राहतील. मग कधी लावणी, कधी भाषण, कधी भाषण, कधी लावणी, नंतर अध्यक्षच लावणी म्हणायला लागले. ते म्हटले जाऊ द्या आता लोकांना लावणी आवडती, मीच लावणी म्हणतो. हे तमाशा वाईट नाही, कुठली कला वाईट नाही, पण आमच्या लोकांची रुची कशी आहे की आपण नेमकं काय पाहावं, काय ऐकावं, काय वाचावं. आणि मला वाटतं या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि या महत्त्वाच्या आहेत म्हणून आपले गावं, तिथले मंदिरं, रामासारखा महापुरुष. परंतु मला अजून काही शंका आहेत, तुम्ही मनात काही वेगळं आणू नका, कारण मी फार आस्तिक आहे, मी देवाला मानणार आहे, पण मला नेहमी काही शंका येतात, आमचा इतिहास काही गोष्टी स्पष्ट सांगत का नाही. राम मर्यादा पुरुषोत्तम होते, सीतेनं त्यांना साथ दिली, लक्ष्मणानं त्यांना साथ दिली, पण वेळोवेळी माझ्या मनात असं येतं की आमच्याकडं अजूनही स्त्रियांकडं दुर्लक्ष आहे. आज आमची आजी असेल, आमची आई असेल, ती आजची मुलगी असेल, स्त्रियांना सन्मान द्या म्हणता म्हणता मला काही प्रश्न असे येतात, राम लक्ष्मण सीता चौदा वर्ष वनवासाला गेले, त्यावेळेस लक्ष्मणाची पत्नी उर्मिला कुठं होती, तिचं काय झालं? तुम्ही पोथ्या वाचल्या असतील, तुम्ही अनेक ग्रंथ वाचले असतील, मला खात्री आहे की माझ्यापेक्षा आध्यात्मिक ज्ञान असणारे खूप चांगले काही तरुण मुलं आहेत, काही महाराजा इथं असतील, पण मला या शंका नेहमी पडतात की तिघांना आपण देव मानतो, पण त्या लक्ष्मणाची पत्नी जी उर्मिला आहे ती कुठं वनवास भोगत होती? मग एखाद्या स्त्रीकडं आमच्या इतिहासाचं इतकं दुर्लक्ष कसं होतं? रामदास स्वामी शुभमंगल सावधान म्हटल्याबरोबर मंडपातून पळाले, इतिहास त्यांच्या मागे पळाला, ते स्वामी झाले, पण त्या मंडपात राहिलेल्या मुलीचं काय झालं? कुठं पोथीमध्ये उल्लेख असला तर सांगा, कुणी वाचला असेल तर सांगा की रामदास स्वामी झाले, त्या मुलीला सोडून पळाले, पण त्या बिचारीचं मंडपात काय झालं? तिचं पुन्हा लग्न झालं की तिनं आत्महत्या केली? तिचं झालं काय? हे आमच्या पोथी पुराणात काय येत नाही. त्याचं कारण असं आहे की पहिल्यापासून आम्ही स्त्रियांना दुय्यम समजतो, दुय्यम, की तुमचं स्थान दुय्यम आहे. तुम्ही किती मोठ्या झाल्या, तुम्ही विमान जरी उडवलं तरी घरामध्ये तुम्ही भाकरीच करायच्या आणि आम्ही खायच्या, कारण पुरुष प्रधान संस्कृती आहे आमच्याकडं. म्हणून पूर्वीपासून या गोष्टी आहेत. आता तरी जरा बऱ्या झाल्या, स्त्रिया बाहेर पडायला लागल्या. जयवंत दळवी नावाचे लेखक सांगतात, माझ्या घरामध्ये चाळीस माणसं होते कोकणामध्ये, आणि आम्ही संध्याकाळी जेवायला बसायचो ते कसे बसायचो? सगळ्यात मोठे बाबा, ज्येष्ठ बाबा आधी बसायचे, त्यांच्यापेक्षा वयानं कमी कमी लहान मुलं शेवटी, असे पंक्तीला बसायचे. आमचं जे स्वयंपाकघर होतं त्यामध्ये अंधार होता, बाहेरून आलेल्या पाहुण्याला स्वयंपाकघरातली स्त्री सुद्धा दिसायला नको अशी व्यवस्था केलेली होती.